नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता धुळे, नाशिक, जळगाव, खानदेश या भागाचा पावसाचा अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो बघा, आत्ता या वेळेला म्हणजेच 11 वाजलेले आहेत. निफाड, नाशिक, सिन्नर, येवला, मनमाड, वैजापूर, वाणी, चांदवड, सटाणा, मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव शहर थोडंफार जर सोडलं तर मलकापूर, धुळे, खाली घोटी, सिन्नर, कोपरगाव, त्र्यंबक, खोडाळा या सर्व ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतोय, नाशिक, धुळे, नंदुरबार, शिरपूर या सर्व ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. सटाणा, धुळे, पारोळा, अमळनेर, चिमठाणे, साक्री, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, शहादा, चोपडा सकाळच्या 11 वाजता या सगळ्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे मित्रांनो. त्यातल्या त्यात नंदुरबारच्या नवापूर या शहरालगतचा भाग इथे जास्त प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण हे बघितलं होतं 11 वाजताचं, आपण आता 2 वाजताचं बघणार आहोत. मित्रांनो नाशिक शहर, नाशिक जिल्हा मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण बघू शकतो हा जो पिवळा आणि लाल भाग आहे हे म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्र्यंबकेश्वर, वणी या ठिकाणी पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. कृपया शेतकऱ्यांनी लक्ष द्यावे. नाशिक जिल्ह्यामध्ये वरचा भाग जो की वापी, सिल्वासा, दमण या साईडचा पण आहे, इथं जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे दुपारच्या 2 वाजता. तसंच मनमाड, निफाड, येवला, कोपरगाव, सिन्नर इकडे सुद्धा पाऊस राहणार आहे. वरती बघू शकता मित्रांनो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये हे जे रेड कलरचं दिलेलं आहे इथं पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणजेच जो की गुजरातचा आणि महाराष्ट्राच्या सीमेलगतचा भाग आहे नंदुरबार जिल्ह्याचा, तिथं पाऊस होण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो. हे झाले दुपारी 2ची अपडेट. मित्रांनो आपण आता 4:30-5 वाजताचा अपडेट बघणार आहोत.
आता सुद्धा मित्रांनो 5:30 वाजता पाऊस कमी होईल, पण पावसाचा नक्कीच अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभर पाऊस असण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये दुपारी ठोक पाऊस होईल, जोरदार पाऊस होईल, पण मग तो नंतर कमी होईल. मालेगाव, मनमाड, धुळे, पाचोरा, जळगाव या ठिकाणी आज पाऊस आहे. जळगाव शहर व जळगाव शहर लगतच्या काही भागात पाऊस होऊन सकाळच्या वेळेला 12 वाजता होऊ शकतो, नंतर तो कमी होईल. सायंकाळी 10 वाजताचा असा काहीतरी चार्ट आहे आणि मित्रांनो सायंकाळच्या वेळेला पाऊस पूर्णपणे कमी होईल. तर जळगाव शहराला जिथे दिवसभर पाऊस नाही तिथं सायंकाळच्या वेळेला थोडाफार पाऊस होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि असेच रोजच्या रोज अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची विनंती आहे. धन्यवाद.